श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वामी समर्थाच्या भक्तिमय चॅनलवर. आज मी तुम्हाला एक अशी अनुभव कथा सांगणार आहे जी ऐकताना तुम्हाला असं वाटेल की ही कथा माझ्याच आयुष्यात घडलेली आहे आणि खरंच तर स्वामी समर्थ आपल्या सोबत असतात आणि ही कथा असामान्य आहे, सामान्य नाही, एका सामान्य माणसाची आहे, पण अनुभव मात्र असामान्य आहे. ही गोष्ट आहे रमेश नावाच्या एका सामान्य माणसाची. रमेश खूप कष्टकरी, प्रामाणिक आणि देवावर श्रद्धा ठेवणारा माणूस होता. लहान कुटुंब, आई, वडील, पत्नी आणि एक लहान मुलगी. सुरुवातीला सगळं नीट चाललं होतं, पण जसं आयुष्य असतं तसंच रमेशच्या आयुष्यातही एकामागो एक संकट येऊ लागली. नोकरी गेली, हातातलं पैसे संपले, घरात आजारपण, कर्ज वाढत गेलं आणि समाजाने तोंड फिरवलं. एक वेळ अशी आली की घरात चूल पेटणार की नाही हा प्रश्न उभा राहिला. रमेश रोज स्वामी समर्थाच्या फोटोसमोर बसायचा, डोळ्यात पाणी आणायचा आणि एकच प्रश्न विचारायचा, स्वामी, मी कुठे चुकतोय का? विश्वास डळमळीत होण्याची वेळ एक दिवस आली आणि रमेश पूर्णपणे कोलमडला. रात्री झोपताना लगेच डोक्यात विचारांचा गोंधळ आला. देव खरंच असतो का? स्वामी समर्थ खरेच ऐकतात का? ही सगळं फक्त सांगण्यापुरताच आहे. त्याच रात्री रमेश स्वामींच्या फोटोसमोर उभा राहिला आणि पहिल्यांदाच मनातून बोलून गेला, स्वामी, आज जर तुम्ही माझी मदत केली नाही तर उद्यापासून मी काहीच मागणार नाही. डोळ्यातून अश्रू ओघळत होते. मनातून एकच प्रार्थना, मला काही देऊ नका, फक्त वाट दाखवा. दुसऱ्या दिवशी सकाळी रमेश बाहेर पडला. खिशात फक्त काही रुपये, मनात निराशा. तेवढ्यात रस्त्यावर एक वृद्ध साधू त्याला दिसले. साध्या कपड्यात, डोळ्यात विलक्षण तेज आणि चेहऱ्यावर शांत स्मित. साधू रमेशकडे पाहून म्हणाले, काय रे, एवढं ओझं डोक्यावर घेऊन कुठे चाललास? रमेशला आश्चर्य वाटलं, हा मला ओळखतो का? त्याने मन मोकळं केलं, सगळं दुःख सांगितलं. साधू शांतपणे ऐकत होते. मग हळूच म्हणाले, जिथे तू संपलास असं वाटतं तिथूनच स्वामींचं काम सुरू होतं. साधू पुढे म्हणाले, आज संध्याकाळी एका ठिकाणी जा, तिथे तुझं उत्तर मिळेल. रमेशने पत्ता विचारायच्या आधीच ते साधू निघून गेले. क्षणभर रमेश स्तब्ध झाला आणि त्याच्या लक्षात आलं, त्या साधूंच्या गळ्यात स्वामी समर्थाची माळ होती. अचानक अंगावर काटा आला. चमत्कार नाही तर मार्गदर्शन होता. संध्याकाळी रमेश त्या ठिकाणी गेला. तिथे एका छोट्या उद्योगात काम करणारा माणूस भेटला. त्या माणसाला अचानक रमेशची गरज होती. त्याच दिवशी रमेशला काम मिळालं. हळूहळू कर्ज फेडायला सुरुवात झाली. घरात आनंद आला, आजारपण बरे झाले आणि सर्व महत्त्वाचं, विश्वास परत आला.
काही दिवसांनी रमेश पुन्हा त्या रस्त्यावर गेला जिथे साधू भेटले होते, पण तिथे कोणीच नव्हतं. तेव्हा एका वृद्धाने सांगितलं, इथं असं कोणी साधू रोज येत नाही. ते ऐकून रमेशच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आले. त्याला कळून चुकलं, स्वामी समर्थ स्वतः आले होते परीक्षा संपल्यावर मार्ग दाखवण्यासाठी. कथा संपत नाही, अनुभव सुरू होतो. मित्रांनो, ही कथा नाही तर एक साधारण माणसाची एक अनुभव कथा आहे, ज्याचा अनुभव तुमच्यासोबत मी शेअर केला. ही कथा फक्त रमेशची नाही, ही कथा आहे तुमची, माझी आणि प्रत्येक स्वामी भक्ताची. जेव्हा आयुष्य संपल्यासारखं वाटतं तेव्हा स्वामी समर्थ आपल्यासोबत उभे असतात. आणि विश्वास ठेवा, स्वामी उशीर करत नाही, ते फक्त योग्य वेळ पाहतात. म्हणून विश्वास हा नेहमी बनवून ठेवा आणि स्वामी समर्थाच्या नावाने एकच मंत्र जपत राहा मनामध्ये, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अखंड नामस्मरण, अखंड कृपा.